गडहिंग्लज शहरासह तालुक्यात बेंद्राचा कर तोडणी सोहळा उत्साहात संपन्न झाला. गडहिंग्लजमध्ये उत्कंठावर्धक वातावरणात विश्वास खोत यांच्या बैलजोडीनं कर तोडल्यानंतर फांद्या घेण्यासाठी उपस्थितांची एकच गर्दी उसळली होती. हा सोहळा पाहण्यासाठी गडहिंग्लजमधील नेहरू चौक गर्दीनं फुलून गेला होता. गडहिंग्लज तालुक्यासह शहरात कर्नाटकी बेंदूर उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासून बैलजोडी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या घरी लगबग सुरू होती. बैलजोडीला आंघोळ घालून आकर्षकरित्या सजवण्यात आलं होतं. सायंकाळी चार साडेचार पासून नागरिकांचे पाय नेहरू चौकाकडे वळू लागले. कर तोडण्याचा सोहळा पाहण्यासाठी मारुती मंदिरासमोरील परिसर गर्दीनं फुलून गेला होता. कर तोडणारी विश्वास खोत यांची बैलजोडी मिरवणुकीनं भीमनगर मार्गे शिवाजी चौकातील पाटीलवाड्यासमोर आणण्यात आली. तिथं पूजेनंतर ही बैलजोडी कासार गल्लीतून लक्ष्मी मंदिराकडे रवाना झाली. सायंकाळी पावणे सहा वाजता बैलजोडी कर तोडणीसाठी लक्ष्मी मंदिरापासून मार्गस्थ झाली. कुंबाळाच्या पानांचा ढीग रचण्यात आला. त्याला पिंपळाच्या पानाचं तोरण बांधण्यात आलं होतं. उत्कंठावर्धक वातावरणात बैलजोडीनं कर तोडला. कर तोडताच कुंबाळाच्या फांद्या मिळवण्यासाठी उपस्थितांची एकच गर्दी उसळली. या कुंबाळाच्या फांद्या घरावर टाकण्याची परंपरा आहे.